नमस्कार मित्रांनो, आपले मानसिक आरोग्य या विशेष सत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मन म्हणजे नक्की काय. प्रश्न पडला ना, मन म्हणजे नक्की काय? खरंच या मनाबद्दल इतके गूढ, या मनाबद्दल इतकी काही साशंकता आहे ना की खरंच मन नक्की कुठे असतं हे अजूनपर्यंत कोणाला माहीत. मग जर माहीत नसेल तर आपण का बरं म्हणतो की माझं मन आज दुःखी आहे, आज माझ्या मनाला खूप बरं वाटत नाही, आज माझं मन अस्वस्थ आहे. किंवा तुम्ही असं कधी कुठं पाटी बघितली का हो की मन बदलून मिळेल? नाही ना, थोडंसं हसायला येतं. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा गुडघा रोपण करायचा आहे आणि मोठमोठे बोर्ड असतात की इथे गुडघ्यावरील शस्त्रक्रिया करून मिळेल. मग तसं जर मनाला काहीतरी झालं असेल तर मन बदलून मिळेल असं कधी ऐकलंय? नाहीच. कारण मन ही एक अमूर्त संकल्पना आहे आणि त्याचं अधिष्ठान आहे ते म्हणजे आपलं हृदय. म्हणजे ज्या वेळेला आपण म्हणतो ना की ही गोष्ट मला मनापासून करायची आहे, ही गोष्ट आज माझ्या मनाला पटली नाही, किंवा आज माझ्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलंय, आज मन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातंय, मनाची चंचल अवस्था आहे, म्हणजे नक्की काय होतंय? या मनाचं अधिष्ठान आहे हृदय. आज आपण बघतो की मन कुठेतरी वेगवेगळ्या कारणानं बळकटत चाललंय. मग ते आर्थिक सोर्स असू दे, प्रेम असू दे, ईर्ष्या असू दे, खुन्नसपणा असू दे, वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही मनाला भरकटवत असता. आणि अर्थात या मनाविषयी ज्या वेळेला आपण विचार करतो तर ती व्यापक संकल्पना आपल्याला समजून घेणं तितकंच गरजेचं असतं. अगदी सुरुवातीच्या कालखंडापासून जर बघायला झालं तर मन हे एक कुठेतरी आत्म्याशी रिलेटेड अशी संकल्पना होती. पण ज्या ज्या वेळेला या मानसशास्त्रामध्ये प्रयोग झाले त्या त्या वेळेला मन म्हणजेच आपल्या ठिकाणी असणारी एक अमूर्त संकल्पना. अमूर्त म्हणजे जे दिसू शकत नाही पण त्याचं अस्तित्व नाकारता येत नाही अशी एक संकल्पना म्हणजेच एखादा अनुभव ज्या वेळेला स्वीकारतो आणि कुठेतरी एखादा कटू अनुभव आपल्याला येतो, तो अनुभव हा विसरत नाही बरं का माणूस, तो मनाच्या कंगोऱ्यामध्ये, मनाच्या कप्प्यामध्ये हा स्टोअर केला जातो. आणि ज्या वेळेला तुम्हाला त्या पद्धतीचा तसाच अनुभव येईल, त्यावेळेला ती गोष्ट पुन्हा उफाळून वरती येते. आणि जर ती गोष्ट नकारात्मक असेल तर नक्कीच नकारात्मक परिणाम होतो आणि जर पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह बदल होतो. म्हणजे अबोध मन, बोधावस्था, अबोधावस्था या ज्या काही जाणीव अवस्था आहेत या मनाच्या सर्व अवस्था आहेत. म्हणजे बघा, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला तुमचं नाव लहानपणी शिकवलं होतं, आजपर्यंत तुम्ही तुमचं नाव कधी विसरले का? नाही. तेच तुम्हाला जर विचारलं तुमच्या चौथी पाचवीच्या वर्गामध्ये जी तुमची मित्र मंडळी होती त्यांची नावं सांगा म्हटलं तर कदाचित हातावर मोजेल इतक्या प्रमाणात तुम्ही सांगू शकता, परंतु तुम्ही थोडेफार सांगू शकाल, कारण ती अवस्था कुठेतरी मनामध्ये दडलेली असते. आणि या मनाच्या अवस्थेमध्ये आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला कुठेतरी कटू अनुभव ज्या वेळेला आपण स्टोअर करतो, साठवणूक होते, त्यावेळेला त्या मनाच्या किंवा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये बदल होणार जे असतात हे निगेटिव्ह प्रकारचे असतात. आणि जर या मनाच्या गंगोऱ्यामध्ये सकारात्मक जीवनशैली जर झाली असेल तर बदल हे सकारात्मक होत असतं. साहजिकच एक सकारात्मक मन आणि एक नकारात्मक मन अशा प्रकारे मनाची एक सायकल अविरतपणे चालू असते. आपल्या मनामध्ये येणारा विचार हा एकदम कधी येत नसतो बरं का. आधी त्याचं वेदन होतं. आता तुम्ही म्हणा वेदन म्हणजे काय? वेदन म्हणजे अगदी सरळ सोप्या भाषेत थोडीशी जाण बरं का. मग त्या वेदनेचं रूपांतरण संवेदनामध्ये होतं, म्हणजे थोडीशी वरची अवस्था. आणि या संवेदनामधून मग आपल्या ठिकाणी एक अवधान निर्माण होतं, म्हणजे आपण त्या गोष्टीकडे लक्ष देतो आणि मग होते ती म्हणजे कृती किंवा तुमचं वर्तन. आणि या पूर्ण सायकलमध्ये, या पूर्ण गतिशील चक्रामध्ये अडकून राहतं ते म्हणजे मन. संपूर्ण विश्वामध्ये या मनावरती अनेक प्रयोग सुरू आहेत. प्रत्येक व्यक्तीची एक प्रतिमा, स्वतःची छबी एक स्वतःहून निर्माण केली आहे. मनुष्य वागत असताना एक आदर्श पद्धतीचं वर्तन कसं असावं, त्याचबरोबर आदर्श मन आणि एकीकडे असणारं फक्त आणि फक्त सुखदायी मन, म्हणजे मला ही गोष्ट पाहिजेच, म्हणजे मला ही गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच, हे झालं सुखदायी मन. आणि एखादी गोष्ट जी फक्त आणि फक्त आदर्शाला धरून, एका विशिष्ट नियमाला धरून असते, ते म्हणजे आदर्श. हे आदर्श निर्माण आणि एकीकडे सुख. तुमच्या मनाला नेमकं काय हवंय?
सुख हवंय की आदर्शपणा हवाय? प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीमध्ये हा अनुभव हा वेगवेगळा असतो. प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक मनामध्ये प्रत्येक व्यक्तीला हा अनुभव वेगवेगळा असतो. आणि म्हणून मनी वसी ते स्वप्नी दिसे असं मराठीमध्ये म्हण असते. तुमच्या विचारामध्ये काय चाललेलं आहे, या तुमच्या मेमरीमध्ये, तुमच्या मेंदूमध्ये काय बदल होत आहेत, या बदलांचा परिणाम तुमच्या मनाच्याद्वारे, तुमच्या विचारांच्याद्वारे, तुमच्या वर्तनातून हा प्रकट होत असतो. आणि हे प्रकटीकरण होत असताना तुमचं संपूर्ण शरीर या कृतीमध्ये समाविष्ट होत असतं. बघा, आपल्या पंचेंद्रियांच्या द्वारे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीचं ज्ञान होतं. म्हणजे आपण डोळ्यांना बघू शकतो, कानाने ऐकू शकतो, जिभेचा आपण स्वाद घेऊ शकतो, ह्या त्वचेनं आपण स्पर्शाचं ज्ञान होतं. म्हणजे ज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून आपल्या मनापर्यंत हे काय झाले, वेव्ज आपल्याला मिळत आहेत. आणि आपण काय करू लागतो, कृती कर. अगदी साधं सरळ उदाहरण आहे मित्रांनो. वर्तन नेमकं कशाला म्हणायचं? मानसशास्त्रीय भाषेमध्ये तुमचा असणारा उद्दीपक म्हणजे टार्गेट आणि त्याला मिळालेली जोड म्हणजे कृती, याच्यातून तुमचं वर्तन घडत राहतं. आणि मग हे वर्तन घडत असताना तुमच्या मनामध्ये येणारे विचार त्या वर्तनामध्ये काय होतात, इन्व्हॉल्वमेंट होतात. आणि मग तुम्ही ते वर्तन कशा प्रकारे काबीज करता किंवा एखादी गोष्ट घेत असताना कशा प्रकारे तो विचार घेता, तुमची ग्रहण क्षमता कशी आहे, यावरती तुमचं मन काय होत असतं, स्वार. आणि मग हे मनाने विचार करणं करणं करता करता काय होतं, एक प्रकारचा विचारामध्ये चलबिचलता येते. आणि मग एका वेळी अनेक विचारांचं काबू मनावर माजतं. आणि मग आपल्याला जाणवतं की आपलं मन कुठेतरी हे थोडंसं भरकटत जातं. मग त्यावेळेला मी काय करू हा प्रश्न पडतो. म्हणजे आपलंच आपल्या मनावरती नियंत्रण राहत नाही. आणि ज्यांचं हे नियंत्रण सुटतं त्याच वेळेला मात्र अनेक विपरीत परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, आपल्या आरोग्यावर, आपल्या जीवनावरती पडत असतात. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाच्या अधीन असणं, तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रण करणं ही टेक्निक, हे तंत्र शिकण्यासाठीच आपल्याला आपल्या पारंपरिक भाषेमध्ये भारताच्या प्राचीन विधीनुसार जो प्राणायाम सांगितलेला आहे, श्वास नियंत्रण सांगितलेलं आहे, योग सांगितलेला आहे, या योगाच्याद्वारे, या श्वसन तंत्राच्याद्वारे आपण हे पठण, चिंतन, त्याचबरोबर मनन करून आपण एक प्रकारची अवस्था चांगल्या प्रकारे निर्माण करू शकतो आणि आपल्या मनाला एक जागृतावस्थेत आणून आपले विचार नियंत्रण करून जीवन चांगले बनवू शकतो.
आणि साधारणपणे आपण काय करतो की आपल्या ध्येयावरून लक्ष विचलित करतो आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातून आपण काय करतो, भरकटत जातो. म्हणजे मनाची ताकद एवढी मोठी असताना, ही नैसर्गिक देणगी असताना आपण आपल्या ध्येयावरून काय होतो, विचलित होतो आणि कुठे ना कुठेतरी ही पळवाट शोधू लागतो आणि मग मन नको त्या गर्तेमध्ये आपण घालून बसतो आणि मानसिक स्वास्थ्य हरवून बसतो. आणि जर तुम्हाला तुमचं ध्येय गाठायचं असेल, तुमच्या ध्येयावरची निश्चिती एकदा का झाली की तुम्ही तुमच्या मनावरती स्वार होऊन तुम्हाला हवं ते यश, हवे ते ध्येय मिळवू शकता. आणि ही फक्त ताकद तुमचे मन, तुमची विचारांची शक्ती प्रदान करते आणि त्याला निसर्गसुद्धा ॲटोमॅटिकली तुम्हाला साथ देतो. आणि त्यासाठीच तुम्हाला तुमचं मन ताब्यात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आणि यासाठीच योगा, ध्यानधारणा, विपश्यना यासारखे अनेक मार्ग अवलंब करणे हे आपल्यासाठी हिताचे ठरते.